Welcome back to my channel. कसे आहात आपण सर्वजण? माझ्या या Bhagwan Gita clip and foodies चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथे तुम्हाला कस्टर्ड बनवून दाखवणार आहे, फ्रूट कस्टर्ड रेसिपी. तर पहा, स्किप न करता पहा. इथे मी दीड लिटर दूध घेतलेलं आहे. पहा, अशा अशा प्रकारे मी छान दहा मिनटं परतून घेतले. पहा, दहा मिनटानंतर किती छान कलर चेंज झालेला आहे. तर मी त्यात घालण्यासाठी बटरस्कॉच सिरप आणि त्यामध्ये घालण्यासाठी बटरस्कॉच कस्टर्ड पावडर पण घेतलेला आहे. तर इथे मी दुधामध्ये दोन चम्मच कस्टर्ड पावडर ॲड करते. थंड दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी हे कस्टर्ड पावडर ॲड करत आहे, त्यामुळे लम्स वगैरे राहत नाहीत. कधीही दुधामध्ये डायरेक्टली हे कस्टर्ड पावडर टाकायचे नाही. अशा प्रकारे थंड दुधामध्ये टाकून घेऊन नंतर आपण या शिजवायला ठेवलेल्या दुधामध्ये ॲड करायचं आहे. पहा, अशा प्रकारे छान नंतर परतून घ्यायचं दहा एक मिनिट. त्यामुळं काय होतं, टेस्ट एकदम छान लागते. तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की करून पहा. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पहा, अशा प्रकारे दुधाचा कलर पण चेंज झालेला आहे. व्हिडिओमध्ये कलर जास्त येलो दिसत नाही आहे, पण दुधाचा कलर येलो झालेला आहे. पहा, अशा प्रकारे मग इथे दूध थंड होईपर्यंत मी इथे छान अशा प्रकारे मनी मनुका धुवून भिजत घातल्या होत्या. पहा, अशा प्रकारे इथे दूध थंड झालेले आहे. दूध थंड झाल्यानंतर इथे वरती साय आलेली आहे. मी कितीही जरी मिक्स करून पाहिलं तरी मिक्स होत नव्हती. तर मग मी काय केलं, एक चाळणी घेतली. चाळणीमध्ये हे दूध टाकून घेतले. नंतर अशा प्रकारे छान दूध टाकल्यानंतर मी छान परतून घेतले. त्यामुळं काय होतं, दुधावरची जी साय आलेली आहे तेही छान साय बारीक होऊन आपल्या दुधात मिक्स होते आणि टेस्ट व्यवस्थित लागते. पहा, अशा प्रकारे छान परतून घेतलं. दूध पूर्ण हे साईवरचं पण त्या कस्टर्डमध्ये ॲड झालेलं आहे आणि वरचे लम्स पण बाहेर काढले गेलेले आहेत. पहा, अशा प्रकारे छान आपण आता या दुधाला सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये दोन तासासाठी ठेवते. दोन तासानंतर पहा, इथे मी या दुधा कस्टर्डमध्ये या दुधामध्ये बटरस्कॉच सिरप ॲड करून घेतलं आणि छान अशा प्रकारे मी दोन चम्मच टाकलेला आहे. नंतर मी ते फ्रूट्स कट करून घेतले होते. बनाना, डाळिंब, अंजीर, मनुका, खजूर आणि ॲपल. तुम्ही बाकीही फ्रूट्स घेऊ शकता, स्ट्रॉबेरी घेऊ शकता, इतर कोणतेही फ्रूट्स घेऊ शकता.
नंतर मी या थंड झालेल्या कस्टर्डमध्ये हे फ्रूट्स सर्व ॲड करून घेते. सर्व फ्रूट्स छान अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आणि एकदा छान परतून घ्यायचं. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी अँड हेल्दी आहे. आता उन्हाळा सुरू होत आहे ना, तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. सिरममध्येच साखर स्वीटनेस असल्यामुळे मी इथे एक्स्ट्रा साखर जास्त ॲड केलेली नाही, तर मी इथे दोन चमच यामध्ये साखर टाकून घेते. साखर टाकल्यानंतर छान अशा प्रकारे परतून घ्यायचं, कारण फ्रूट्स खूप स्वीट असतात ना. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.